बाळापूर तालुक्यातील कारंजारम अंत्री धरणातून पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध आणि बचाव पथकाच्या जवानांनी मोठ्या अथक प्रयत्नानंतर धरणातील असलेला मृतदेह शोधून बाहेर काढला आहे. बाळापूर तालुक्यातील अंत्री मलकापूर येथील सूरज दीपक शेकोगार हे दिनांक 23 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास गावाशेजारील धरणात बुडाल्याची माहिती बाळापूरचे तहसीलदार वैभव फरतारे यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना 24 जुलै रोजी देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनसाठी पाचारण केले होते. दिवसभर धरणात सर्च ऑपरेशन राबवले. उशिरापर्यंत शोध घेतला, परंतु काहीच आढळून आले नाही. पुन्हा सकाळपासून सर्च ऑपरेशन सुरू केले असता 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर दुपारी 1 वाजता मृतदेह शोधून बाहेर काढला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे साहेब यांच्या नेतृत्वात मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांचे सहकारी मयूर सळेदार, अंकुश सदाफळे, विष्णू केवट, शेखर केवट, ऋषिकेश राखोंडे, अमर ठाकूर, विकी गाडगे, मनोज कासोद यांनी सर्च ऑपरेशन राबवले. सोबतच अजिंक्य साहसी तलाठी प्रशांत बुले, अश्विन दाते, श्रीकांत गावंडे, शिवराज बुले यांनीही सहकार्य केले. यावेळी तहसीलदार वैभव फरतारे, संदीप साबळे, उरळ पोलीस ठाण्याचे ठाणेदार गोपाल ढोले, घटनास्थळावर तलाठी रणजित गुसंगे साहेब, पोलीस पाटील श्रावण गुरव, सरपंच संदीप वाघिडे, कोतवाल प्रशांत राठोड, कोतवाल Vaibhav Kekan, police head constable Vijay Zakarde, police constable Raghunath Nemade तसेच गावातील नागरिकांसह नातेवाईक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.